हे पहा मित्रांनो, हे आहे गुफा, ते खूप अंदर आहे. इथं आले तर नक्की या गुफाचं दर्शन करजा मित्रांनो. कसा वाटला ब्लॉग कमेंट करून सांगा. दत्त. चला आता आपण जाणार आहे मंदिरात दर्शन करायला. खूप मोठं मंदिर आहे मित्रांनो, खूप जुने जुने मंदिर आहे इथं. इथं 7-8 मंदिर आहे मित्रांनो विठ्ठल रुक्मिणीचे. सगळ्यात पहिले विठ्ठल रुक्मिणी इथंच होती मित्रांनो, त्यानंतर पंढरपूरला गेली. अजून बाकी माहिती मला काही आहे नाही इथची, जेवढी माहिती होती तेवढी तुम्हाला सांगितली. कसा वाटला ब्लॉग कमेंट करून सांगा. चला आता आपण अंदर आतमध्ये जाऊ, याचे दर्शन पण करून घेऊ. चला मित्रांनो, आता आपण जाऊ आतमध्ये दर्शन करू आणि नंतर जाऊ विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात मोठ्या वाल्या, जिथं मोठं देवस्थान आहे तिथं जाऊ. आता चला आपण आता आतमध्ये जाऊ, दर्शन करू. श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव. तर मित्रांनो दर्शन घ्या. आता आपण विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात जाऊ, मोठ्यावाल्या देवस्थानावर. ब्लॉग आखरी पाहतो नक्की पहा मित्रांनो, खूप छान ब्लॉग आहे. आपण यात्रेमध्ये आलो आहे घुमाले. आता आम्ही लाईनमध्ये उभं आहे. आता विठ्ठल रुक्मिणीच्या आपण मंदिरात आलो आहे. सगळ्यात मोठं मंदिर, खूप मोठं आहे मित्रांनो. ओरिजिनल मेन मंदिर हेच आहे. आता आपण सगळेजण दर्शन करू मित्रांनो. आता लाईनमध्ये उभं आहे आम्ही सगळेजण. हे बघा मित्रांनो, किती गर्दी आहे. यात्रा आहे त्याच्यामुळे खूप गर्दी आहे, नाही तर एवढी गर्दी राहत नाही मित्रांनो. दर्शन घेऊ आपण सगळेजण. हे पहा मित्रांनो, विठ्ठल रुक्मिणीची मंदिर.
असं मंदिर कधीच नसून पाहिलं तुम्ही ना. मंदिर पहा मित्रांनो, किती सुंदर मंदिर आहे, किती सुंदर आहे, खूप सुंदर आहे. या मोठा घंटा आहे मित्रांनो. आता आपण आतमध्ये हे पहा मित्रांनो, विठ्ठल रुक्मिणी खूप लाइटिंग आहे मित्रांनो इथं अंदर आतमध्ये. चला तुम्हाला आता दर्शन करवतो. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. व्हिडिओ चांगला वाटला तर सबस्क्राईब करा चॅनलला. हे पहा मित्रांनो, हे आहे मेन मंदिर देवस्थान विठ्ठल रुक्मिणी आणि विठ्ठल. जय श्री विठ्ठल, जय जय विठ्ठल, जय श्री विठ्ठल. तर मित्रांनो आता आपण आलो आहे यात्रेमध्ये बाहेर. आता चाललो आहे घराकडे. हे पहा मित्रांनो, छोटे छोटे लहान लहान लेकरं खेळत आहात. ह्या छोटे झुले, यंदा झुले वगैरे जास्ती आले नाही आहे. खूप छान यात्रा आहे मित्रांनो. तर आम्ही दुसऱ्या दिवशी आलो, थोडी काही गर्दी आहे नाही, थोडी बहुत गर्दी आहे. चला मित्रांनो, मिळू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. हे पहा खूप छान छान फुलं आहे. तर दर्शन करा मित्रांनो तुम्ही आता. बाय, मिळू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.